पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरात जेव्हा जेव्हा मुसळधार पाऊस पडतो तेव्हा पंढरपूर शहरातील संत ज्ञानेश्वर नगर, महावीर नगर, बोहरी पेट्रोल पंपाचा परिसर, शिर्के अड्डा परिसर आदी भागात पावसाच्या पाण्याचा निचरा वेळेत होत नसल्यानं मोठ्या प्रमाणात पाणी साठून राहत होतं. तसेच या परिसरातील रहिवाशांच्या घरात देखील अनेक वेळा पाणी शिरल्यानं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. मागील वर्षी जून महिन्यात अशीच परिस्थिती पुन्हा उद्भवली होती. त्यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी या परिसरात भेट दिली असता माजी नगराध्यक्ष दगडू धोत्रे यांनी येथील नागरिकांच्या समस्या त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या होत्या. त्यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी या परिसरात फिरून पाहणी केली होती व नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या व याबाबत तातडीनं प्रस्ताव सादर करून या परिसरात बंदिस्त गटार बांधणी व पाईपलाईन टाकण्याचं काम हाती घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. यापैकी महावीरनगर सचिन प्रेस ते शिर्के अड्डा या रस्त्यावर बंदिस्त पाईपलाईन टाकण्याचं काम पूर्ण झालं असून मंगळवार दिनांक 25 मार्च रोजी माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते ज्ञानेश्वर नगर ते शिर्के अड्डा या भागातील बंदिस्त शॉप गटार बांधण्याच्या जवळपास 83 लाख रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी माजी नगराध्यक्ष दगडू धोत्रे, वामन बंदपट्टे, माजी नगरसेवक गुरुनाथ अभ्यंकर, सत्यविजय मोहोळकर, इब्राहिम बोहरी, राजू सर्वगोड, धर्मराज घोडके, अमोल डोके, डांगे मेंबर मोहन चंकेश्वरा, डॉक्टर राजेश फडे, तुळजाराम बंदपट्टे, संतोष काळे, शंकर पाथरूड, गणेश पवार, राहुल बंदपट्टे, बबलू जाधव, प्रल्हाद शिंदे, अमोल पवार, नितीन धोत्रे, पांडुरंग धोत्रे, बालाजी बंदपट्टे, चंद्रकांत गवळी, नाना शिंगाडे, भारत शिंदे, धनाजी वाघमारे, प्रभाकर बंदपट्टे, नागेश काळे, नागेश धोत्रे, दत्तात्रय धोत्रे, सुनील बोहरी, विजय जाधव, राजेंद्र कांबळे, प्रमोद सगर, सलमान आतार यांच्यासह नगरपालिकेचे अधिकारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.